छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड तालुक्यात वाळू माफियांचा आणखी एक जीवघेणा हल्ला. तहसीलच्या पथकाच्या गाडीला हायवा ट्रकची धडक. चिंचखेड गावाजवळची घटना. सिल्लोड तहसीलचे तीन कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. अशीच एक घटना दिनांक 6 जानेवारीला दैनिकाच्या पत्रकारासोबत घडली. अवैध वाळू वाहतूक हायवाने पत्रकारास उडविले आहे. जिवंत प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आहे. सिल्लोड शहरातील वाळू माफियांना कुठेतरी आळा बसला पाहिजे.
मी हेमंत नारायण वाघ, वडोद बाजार ते फुलंब्री, दैनिक पब्लिक राजचे काम करतो पत्रकार म्हणून सनी. मी 27 डिसेंबर 2024 रोजी फुलंब्री तालुक्यामध्ये वडोद बाजार परिसरामध्ये अवैध रीतीने शासनाचे महसूल चोरी होत होता व वाळू चोरीला जात होती. त्याच्या संदर्भात 27 डिसेंबर 2024 रोजी वाळू माफिया यांची बातमी छापली होती. त्याचा राग धरून सनी 6/1/2024 रोजी फरची फाटा येथे व हेतुपुरस्कार वाळू माफियाने माझ्यावर वाळूचा भरलेला हायवा माझ्या गाडीवर व माझ्यावर टाकून सनी माझ्यावर माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला.